राजकारण म्हटलं की आरोप प्रत्यारोप झालेच. भ्रष्टाचार, काळा पैसा, अनधिकृत कामे आणि व्यक्तिगत आरोपांना राजकारणात तोंड द्यावं लागतं हे आपल्याला माहीत असेल. त्यातले काही आरोप खरे असतात तर काही आरोप खोटे असतात. त्यामुळे कधीकधी काही नेत्यांना अशा आरोपाखाली अडकण्याचा प्रयत्न करून देखील खेचण्याचा प्रयत्न केला जात असतो. अशाच काहीसा प्रश्न मराठवाड्यातील भाजपचे दमदार चेहरा आणि लोकनेते गोपीनाथ मुंडे यांच्यासोबत घडला होता. बरखा पाटील या महिलेशी त्यांचे काय संबंध त्यांचे संबंध असल्याचा आरोप त्यांना अडकण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. तर हा किस्सा आहे डिसेंबर एकोणीसशे शहाण्णवमधला आणि एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये भारतात शिवसेना आणि भाजपच्या युतीचं सरकार सत्तेत आलं होतं. त्यावेळी भाजपकडून प्रमोद महाजन आणि गोपीनाथ मुंडे यांनी प्रचाराची मोठी जबाबदारी पार पाडली होती. तर बाळासाहेबांच्या अस्सल ठाकरे बाजातील भाषणाची साथ घेऊन हे सरकार भाजप आणि शिवसेनेनं स्थापन केलं होतं. दरम्यान काँग्रेसला विरोधात असताना सत्ता स्थापन करता आली नव्हती. पण प्रचारावेळी शरद पवारांनी गोपीनाथ मुंडेवर सडकून टीका केली होती. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये सरकार स्थापन झाल्यानंतर शिवसेनेचे मनोहर जोशी आणि मुख्यमंत्री तर गोपीनाथ मुंडे यांना उपमु उपमुख्यमंत्रीपद देण्यात आलं होतं. भाजप लोक शिवसेनेचे सेनेने जानेवारी एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये आपले सरकार स्थापन केल्यानंतर अण्णा हजारे यांनी भ्रष्टाचार विरोधी मोहीम काढली होती. या मोहिमेअंतर्गत त्यांनी तत्कालीन उपमुख्यमंत्री गोपीनाथ मुंडे यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप लावले होते. त्यामध्ये त्यांनी त्यांच्या विरोधात भ्रष्टाचाराचे काही कागदपत्रे दाखल केले होते. त्या कागदपत्रात त्यांनी बरखा गोपीनाथ मुंडे आणि प्रतीक गोपीनाथ मुंडे या दोघांच्या नावाने पुण्यात फ्लॅट खरेदी केल्याचा आरोप लावला होता. त्यानंतर हे प्रकरण माध्यमात प परत पसरलं गेलं आणि त्यांचे जोरदार चर्चा होऊ लागली. बरखा नावाची आणि गोपीनाथ मुंडे यांचं नाव लावणारी ही बाई कोण होय अशी चर्चा सुरू झाल्या. त्यानंतर गोपीनाथ मुंडे यांच्यावर खूप आरोप प्रत्यारोप झाले. त्यानंतर त्यांनी जनतेच्या विरोधकांच्या टीकेला सामोरं जावं लागलं आणि प्रकरण वाढल्यामुळे त्यांना खुलासेही केले होते, पण आरोप थांबले नाही. गोपीनाथ मुंडे यांनी त्यांच्या दोघांच्या नावावर फ्लॅट खरेदी करून दिला असून पुण्यात आल्यावर ते फ्लॅटवर आरामासाठी जातात असाही आरोप त्यांनी लावला होता. बरखा पाटील पुण्यातील चौफुला येथे राहणाऱ्या एका नृत्यांगना म्हणजे तमाशा कलावंत होत्या. त्यांना एक मुलगा होता. आपल्या मुलाच्या आणि आपल्या नावापुढे गोपीनाथ मुंडे यांचं नाव लावायच्या. बरखा आणि त्यांच्या मुलाच्या नावाने पुण्यात फ्लॅट खरेदी करून केल्यावर हा वाद निर्माण झाला होता. पण बरखा पाटील यांनी गोपीनाथ मुंडे यांच्यावर कसलेच गंभीर आरोप केलेले नव्हते. अण्णा हजारे यांनी भ्रष्टाचाराच्या मोहिमेअंतर्गत सादर केलेल्या पुराव्यामुळे हे प्रकरण उघडीस आलं होतं.
या प्रकारची माध्यमात आणि लोकांमध्ये एवढी चर्चा झाली की त्यामुळे त्यांच्या राजीनाम्याची मागणी देखील केली गेली होती. या प्रकरणामुळे त्यांना त्यांच्या व्यक्तिगत आणि राजकीय जीवनात प्रचंड त्रास झाला होता. या प्रकरणाच्या बातम्या वर्तमानात छापून येत राहिल्या, त्यामुळे सर्वच खेड्यात पोहोचलं होतं. त्यानंतर व्यक्तिगत आरोप लावल्यामुळे त्यांनी काही लोकांपासून त्रासही झाला, पण ते मुख्यमंत्री होते, त्यामुळे त्यांना राजकीय टीका आणि रोषाला तोंड द्यावं लागत होतं. हे प्रकरण लोकांमध्ये पसरल्यानंतर मुंबईतील एका पत्रकार परिषदेत शिवसेनेचे बाळासाहेब ठाकरे यांना त्यांना यांनी त्यांना पाठिंबा दिला होता. ते दोघं एका पत्रकार परिषदेत बोलत असताना बाळासाहेबांना आपल्या ठाकरी भाषेत गोपीनाथ मुंडेकडे पाहत होते. गोपीनाथराव प्यार किया तो डरना क्या असं म्हटलं होतं आणि बाळासाहेबांच्या व्यक्ती व्यक्तीची चर्चा माध्यमामध्ये त्यावेळी झाली होती. शिवसेनेचा सामना या वर्तमानात प्यार किया तो डरना क्या अशी होर्डिंगचे पहिल्या पानावर बातमी छापून आली होती. त्यामुळे बाळासाहेबांनी गोपीनाथरावांना पाठिंबा दिला अशी चर्चा झाल्या होत्या. या घटनेनंतर गोपीनाथ मुंडे यांच्यावर आणखी काही आरोप लावले गेले होते. बरखा पाटील प्रकरणातील काही महिन्यातच एका वर्तमानपत्रात एका मुलीच्या शाळेचा दाखला छापला होता. शीतल गोपीनाथ मुंडे असं त्या मुलीचं नाव होतं. त्यावेळी त्यांच्यावर आरोप झाले होते आणि त्या प्रकरणी प्रकरणी त्यांना माध्यमाचे खुलासे द्यावे लागले होते. पण बरखा प्रकरणानंतर त्यांच्यावर खूप टीका झाली होती आणि उपमुख्यमंत्री पदाचा राजीनाम्याची मागणी देखील केली होती. त्यामुळे बरखा प्रकरणाचा त्यांना राजकीय व्यक्तिगत जीवनात खूप त्रास झाला होता. या घटनेनंतर काही दिवसातच गोपीनाथ मुंडेंनी हे प्रकरण त्यांचे मित्र आणि ज्येष्ठ संपादक सुरेश द्वादशीवार यांच्या कानावर घातली. त्यावेळी गोपीनाथ यांनी आमच्या लग्नाचाही लग्नातही आणखीन गाणे बजावणे करतो, माझ्या समाजात आणि गावात असं सारं चालतं, हे शहरी नियमन आम्हाला कळत आम्हाला कशाला लावता राव, अशी व्यवस्था त्यांनी दुदशीवर सांगितली होती. तेव्हा सुरेश द्वादशीवर यांना अण्णा हजारेंनी भेट घेऊन चांगल्या होतकरू आणि स्वकष्टावर असलेल्या बहुजन समाजातल्या.